हा हा चला एवढ्या जोडी लाईन. अरे हो, रस्त्यातल्या गाड्या बाजूला करा ना. आयोजक मंडळी, त्या रस्त्यातल्या गाड्याची हवा सोडून द्या, खूप बाजूला होत्या. चला सरका वाडी बघा.
अर्जुन. मोकळी व्हायला पाहिजे.
हा चला एवढ्या जोडी लाईन. हा चला एवढ्या जोडी लाईन. यानंतर सुटण्यासाठी सज्ज झालेला जोडे नवा पठाण तळेगावकरांचा चिमणा आहे आणि प्रवीण भाऊ चव्हाण एकोणपाचोरकरांचा सोनपापडी येतोय. चला योगा जोडी लागली रे.
अकराशे रुपयामध्ये तो अकरा वेळेस नाव घेतलं आणि तू एक पापडी खाऊ घालू शकत नाही म्हणलं. आपण बालाजी काकडे किती नाव घेतलं बघ सिद्धार्थ.
भरपूर वेळ घेतला. हा चला योगा जोडी लागली रे. आता आलेले जोडे पाच सेकंद शहात्तर पॉईंट. चालत जोरात आले जोडी नवा पठाण तळेगावकरांचा चिमणा आणि प्रवीण भाऊ चव्हाण एकोणपाचोरकरांचा सोनपापडी पाच सेकंद शहात्तर पॉईंट. अगोदर या जोडीचे पाच सेकंद त्र्याऐंशी पॉईंट होते. आता जवळपास चार तीन सात मिल्याची प्रगती केलेली. सध्या या जोडीचा तिसरा नंबर लागलेला आहे. हा राईट.
एवढं लवकर बोलावलं.
चला योगा जोडी नाही गेले.
लिहू नका ना, काय लिहायची गरज नाही त्याला. सेकंड चेक इन ते कट करा.
चला एवढा एवढे नाही गेले. अशफाक कलंदर साहेबवाडा तालुका कन्नड जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा जुगडू आहे आणि स्वागत आहे. नक्कीच आपली जोडी स्वतंत्र सुद्धा बक्षीस घेऊ शकते अशी खात्री या जोडीचे अशफाक कलंदर साहेबवाडा तालुका कन्नड जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा जोड आलेला आहे. सहा सेकंद बावीस पॉईंट. टोकन घेऊन जा. हा राईट. चला येऊ जोडी लाईन आहे. हा चला येऊ जोडी लाईन आहे. शिवाजी पवार दोनवाडेकरांचा लक्ष आणि गणेश मालोदे फुलंब्रीकरांचा हरण्याय. हा चला सरकार पाठीमागा हाकीम गोडकरी बोडकेकर. चला सरकार जरा पाठीमागा. ए राजा, अरे काळा टी शर्ट वाला राजा, तुला आतापर्यंत दोनदा आवाज दिलाय बाळा, तरी सुद्धा ऐकायला येत नाही. काय सांगाव राजा, कान असून बहिऱ्यासारखे वागता राजा हो तुम्ही. चला सरकार जरा पाठीमागा. आता आलेले जोडे सहा सेकंद चौदा पॉइंट. चांगले जोरात आलेले जोडे झंगड गुत्त्यामध्ये दोघ जण. नक्कीच आपली जोडी स्वतंत्र सुद्धा बक्षीस घेऊ शकते असे खात्री या जोडीचे शिवाजी पवार डोनवाडाकरांचा लक्ष आणि गणेश मालोदे फुलंब्रीकरांचा हरण्या आलेला आहे. सहा सेकंद चौदा पॉइंट. टोकन घेऊन जा. हा राईट. चला योगा जोडी लावून घे रे. चला योगा जोडी लावून घे रे. साहिल पठाण मावलेकरांचा सिकंदर आणि अभिषेक हौसारे गोसेगावकरांचा देवा येतोय. चला योगा जोडी लावून घे रे.
सातशे का? सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे, सातशे.
नाही ना.
ही यांच्या तिकिटावर इकडे लक्ष आणि काय झालं तेवढे.
लासोटेशन नानाभाऊ बनसोड लासोटेशन करांचा पैठाणे आहे. आता आलेले जोडे सहा सेकंद छप्पन्न पॉईंट. चांगले जोरात आलेले जोडे सोन्या आणि पठाण आलेला आहे. सहा सेकंद छप्पन्न.